सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. दोन दिवसापूर्वी सन्माननीय राजसाहेबांचं भाषण झालं होतं ठाण्यामध्ये आणि त्या भाषणामध्ये राजसाहेबांनी सुषमा अंधारे ज्या उबाठा गटाच्या प्रवक्त्या आहेत त्यांचा एक व्हिडिओ दाखवला होता. तो व्हिडिओ बरेच वर्षापासून समाज माध्यमांवरती व्हायरल होतो, पण त्या व्हिडिओला विशेष असं स्थान निर्माण झालं ते राजसाहेबांनी त्यांच्या सभेमध्ये तो व्हिडिओ दाखवल्यामुळे. आता तो व्हिडिओ जो आहे त्या व्हिडिओमध्ये त्यांनी सरळ सरळ जे वंदनीय बाळासाहेब ठाकरे आहेत त्यांच्याबद्दल काढलेले उद्गार आहेत की त्यांनी कुठल्या तरी एका सभेमध्ये ते बोललेले होतं की जे शब्द बोलले ते आम्ही बोलू शकत नाही, पण बाळासाहेबांबद्दल त्यांनी जे काही शब्द बोलले तसाच्या तसा व्हिडिओ काल दाखवला गेला आणि तो व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर सुषमा अंधारेबाईंच्या पायाखालची जमीन सरकली. आता त्याच्यानंतर त्यांना ते नेहमी बडबड बडबड करायची सवय आहे ना, त्याप्रमाणे त्यांचं आपलं ते सुरू होतं की मिस्टर राज मी तुम्हाला घाबरत नाही आणि असं बरंच काय काय त्यांनी हे केलं आहे की मी ज्यांच्याबद्दल मी बोलले बाळासाहेबांबद्दल थेरडा म्हणून बोलले पण मी माफी मागणार नाही, त्यांच्या मुलाला वाईट वाटत नाही तर पुतण्याला का राग येतोय, असं त्यांचं स्टेटमेंट आहे जे ट्विटरवर त्यांनी टाकलेलं आहे. आता मुळात मुद्दा हाच आहे की सुषमा अंधारेबाई ज्या गडबडल्या एकदम, एकच व्हिडिओ पाहिला राजसाहेबांनी टाकलेला आणि त्या गडबडल्या. अहो बाई, तुमचे असे असंख्य व्हिडिओ जे समाज माध्यम माध्यमांवरती आहेत जे तुम्ही बऱ्याच गोष्टी बोललेल्या आहात आणि आता तुम्ही जे देवपूजा वगैरे करताय आणि शिवसेनेच्या उबाठा गटाच्या सॉरी तुम्ही प्रवक्ता झालात आणि तुम्ही सगळीकडे त्या अनुषंगाने प्रचारसभा घेतायत, पण मला एक त्या बाईला आठवण करून द्यायची आहे की हे जे काय तुम्ही बोललेले आहेत ना बाळासाहेबांबद्दल, सन्माननीय राजसाहेबांना शंभर टक्के अधिकार आहे तुम्हाला टोकायचं, कारण बाळासाहेबांच्या तालमीत ते तयार झालेले आहेत. राहिला उद्धव ठाकरे साहेबांचा प्रश्न, आता त्यांना राग काय येत नाही त्याचं तर ते सगळ्या जनतेला कळत आहे की त्यांनी कोणाची साथ धरलेली आहे, तर त्यांना राग येणार नाही. दुसरी गोष्ट की फक्त एका व्हिडिओमध्ये तुम्ही एवढ्या गडबडलेल्या आहेत, असे असंख्य व्हिडिओ, म्हणजे आता ही तर फक्त सुरुवात झालेली आहे, असे असंख्य व्हिडिओ येतील आणि तुम्ही सन्माननीय राजसाहेबांना घाबरता किंवा नाही घाबरत हे राजसाहेबांनी तुम्हाला विचारलेलंच नाही. ज्या प्रकारे तुम्ही बोललात ना की मिस्टर राज मी तुम्हाला घाबरत नाही, तुम्हाला विचारलेलंच नाही की तुम्ही घाबरता की नाही घाबरत, आणि ते तुम्हाला घाबरवायला कधी आलेही नाही, तेवढी त्यांनी तुम्हाला किंमतसुद्धा दिलेली नाही इतक्या वर्षामध्ये, कारण तुमचे असंख्य व्हिडिओ आहेत राजसाहेबांसाठी टाकलेले, मिस्टर राजवरून तुम्ही सुरुवात करता, पण राजसाहेबांनी कधीही तुम्हाला प्रत्युत्तर दिलेलं नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही घाबरता नाही घाबरत तो विषय तुमचा.
राहिला विषय स वंदनीय बाळासाहेबांबद्दल तुम्ही जे काय मुक्ताफळं सत्तावीस वर्षांपूर्वी तुम्ही तुम्ही काय म्हणालात की त्या व्हिडिओमध्ये मला स्वतःला ओळखता येत नाही, कसं ओळखणार? तेव्हाचा तुमचा जो फोटो आहे, तो व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये तुम्ही कशा दिसता आणि आता जरा तुम्ही प्रवक्ता झालेला आहात उबाठा गटाच्या, त्याच्यामुळे थोडंसं ते चेंजेस होणारच आहे. आता ते कुठल्या प्रकारचं चेंजेस आहे ते बघा तुम्ही. फक्त मुद्दा हा आहे की याचं उत्तर सन्माननीय राजसाहेब किंवा मनसेच्या सैनिकांना देण्यापेक्षा हे उत्तर वंदनीय बाळासाहेबांचे जे कट्टर शिवसैनिक आहेत ना, फक्त त्यांना द्या की बाळासाहेबांबद्दल तुम्ही जी मुक्ताफळं उ- उधळलेली होती ना सत्तावीस वर्षांपूर्वी, आणि ते फक्त एका सभेतलं नाही, असे कितीतरी सभा तुमची भाषणं आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही शिवसेना आणि वंदनीय बाळासाहेबांबद्दल अशी मुक्ताफळं उधळलेली आहेत. तर याचं उत्तर आहे ना, जो अजूनही कट्टर शिवसैनिक आहे ना, जो बाळासाहेबांच्या शब्दावर त्या शिवसेनेला धरून राहिलेला आहे उद्धव ठाकरे गटामध्ये, त्या शिवसैनिकांना तुम्ही ह्याचं उत्तर द्या. बघा जमतंय का, कसं कशा पद्धतीने तुम्ही त्यांची समजूत काढताय शिवसैनिकांची, बघा जमतंय का. त्याच्यामुळे हे सोशल मीडिया आहे, कुठलीही गोष्ट लपून राहत नाही. तुम्ही सत्तावीस वर्ष काय, तुम्ही चाळीस वर्ष आधी जरी काय बोललेलं असेल ना, तोही व्हिडिओ समाजमाध्यमांवरती मिळणार आहे. त्याच्यामुळे बोलताना तुम्ही बाळासाहेबांची बरोबरी नाही करू शकत. ज्या माणसाला तुम्ही थेरडा म्हणताय त्या माणसाची तुम्ही स्वतःशी बरोबरी करताय, म्हणजे तुम्हाला नक्की काय म्हणायचं आहे? तुम्ही त्यांच्याशी बरोबरी करू नका की शब्द एकदा तोंडातून गेला म्हणजे तीर निघाला तर निघाला, असं नाही आहे. म्हणजे ज्यांच्याबद्दल तुम्ही बोललात ना, आज तुम्ही त्यांच्याच ताटातून खाताय आणि म्हणून जो चेहऱ्यावरती ग्लो आलाय ना, तो त्याचा ग्लो आहे, हे विसरू नका. आता तरी स्वतःला लक्षात ठेवाल ना, विसरणार तर नाही ना. त्याच्यामुळे सुषमा अंधारेबाई, तुम्ही बाळासाहेबांबद्दल जे पण काय बोललात ना, ते फक्त शिवसैनिकांना समजावून सांगितलं ना तरी खूप त्यांच्यावरती मेहरबानी होईल. कारण त्यांनी कसं तुम्हाला ॲक्सेप्ट केलं आहे ना, ह्याचा प्रश्न आम्हालाच काय सगळ्यांना पडलेला आहे की ज्या बाईने बाळासाहेबांबद्दल एवढं सगळं बोलली, त्या बाई ती बाई या शिवसेनेच्या प्लॅटफॉर्मवरती येऊन, उबाठा गटाच्या प्लॅटफॉर्मवरती येऊन आज ती आम्ही किती चांगले आहोत, आम्ही किती प्रामाणिक आहोत, उद्धव साहेबांनी किती प्रामाणिकपणे कामं केलेत हे सांगण्याचा प्रयत्न करते किंवा बाळासाहेबांच्या प्रतिमेला जाऊन पुष्पहार अर्पण करते. बघा बाबांनो, शिवसैनिकांनो, कसं काय चालू आहे ते, आता तरी जागे व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.